नमस्कार भावांनो, RCBने सिराजला का रिटेन केलं नाही याचं कारण आता उघड झालेलं आहे. सिराजनं म्हणजे आमच्याशी Khadusशी बोलताना सांगितलं की RCBनं मला रिटर्न न करण्याचं कारण हेच आहे की मी त्यांना न सांगता लपून मी पुण्याला गेलो. आता पुण्याला जाण्यामागचं माझं कारण हे होतं की मी स्पर्धा परीक्षांची तयारी करत होतो आणि त्यांना न सांगता मी स्पर्धा परीक्षांची तयारी केली आणि मी परीक्षा पास पण झालो आणि शेवटी मी DSP झालो. आता मग आम्ही Khadusनं विचारलं त्यांना की बाबा, तू RCBमध्ये होता, तुझं चांगलं करिअर चालू होतं आणि तू स्पर्धा परीक्षेच्या नादाला का लागलास? त्यावर त्यानं सांगितलं की आमची टीमनं ना कधी ट्रॉफी घेतली ना परफॉर्मन्स कधी चांगला आणि ज्यावेळी मी विकेटा घेतोय त्यावेळी रना निघत नाही आणि ज्यावेळी रना भरपूर असतात त्यावेळी मला विकेटा मिळत नाहीत. त्यामुळे मला काय ते खऱ्याचं वाटत नव्हतं. मग मला भविष्याचं काहीतरी बघायलाच पाहिजे होतं ना. त्यामुळे मी त्यांना न सांगता स्पर्धा परीक्षेची तयारी करत होतो. आणि तुम्हाला तर माहीतच आहे स्पर्धा परीक्षेची तयारी करायला किती वेळ लागतोय आणि कुणाला सांगितलं तर लोकं कशी नावं ठेवतात. जर मी त्यांना सांगितलं असतं तर मला कशी खुळ्यात काढली असती, अरे बाबा आधीच एवढं आहे, दुसरी काहीतरी नोकरी बघ जा. आणि शेवटी ही RCBची नोकरी म्हणजे ही पण खाजगीच की हो. खाजगी नोकऱ्यांचं तुम्हाला माहीतच आहे की. त्यामुळे मला सरकारी नोकरी पाहिजे होती आणि त्यामुळे मी स्पर्धा परीक्षांच्या तयारीला लागलो होतो. आणि मुद्दा ह्यो ह्यासनी मी सांगितलं का नाही, यांनी सांगितलं असतं तर यांनी मला म्हणजे लय खुळ्यात काढलं असतं. तुम्हाला माहीत आहे आसपास जर कोण आपण स्पर्धा परीक्षांची तयारी करत असतो तर गल्लीतली ते आपले कशी म्हणजे मित्र नावं ठेवतात. मोटिवेट करायचं तर राहू देच, आपल्याला डिमोटिवेट कसं करतात. आता ह्यो होणार मोठा DSP, ह्यो ह्यो होणार इन्स्पेक्टर असं म्हणून चिडवतात हो. आणि एक तर माझी बॉलिंग तिथं परफॉर्मन्स एवढा चांगला होत नव्हता, त्यात एक डिमोटिवेट झालतो आणि त्यात त्या अंगावर पैसे बसल्यासारखं होतं. आणि हे आणि त्यासनी सांगा म्हणजे आता हे मी केलं म्हणजे पुढचं काहीतरी प्लॅनिंग असायला पाहिजे ना. काय टीम आज ना उद्या बंद पडली. सध्या आता बघताय तुम्ही, आता CSK आता बंदच पडेल, आता पुढल्या वर्षी चालेल का नाही सांगता येत नाही. हां, त्या थाळाचं तर दिवस तसं आहे. त्यामुळे त्यांच्या जर का आमच्यावर दिवस आला असतं तर ते लय अवघड झालं असतं. त्यामुळे मी त्यासनी न सांगता माझं मी स्पर्धा परीक्षांची तयारी केली आणि माझं मी पास झालो आणि DSP पण झालो. आणि त्यामुळं मला आता काय पोस्टिंग काय व्हायचं ते होऊ दे, पण एक सरकारी नोकरी आहे माझ्या हातात, आता समाधान आहे. आणि त्यामुळं मला त्यांनी घेतलं नाही, पण शेवटी गुजरातनं घेतलं. आणि तो राग मी त्या RCBच्या मॅचमध्ये काढला, चौघासनी आऊट करून टाकला. माझं तुम्हासनी पण हे सांगणं आहे आणि तुम्हासनीच नाही तर मला CSKच्या टीमवाल्यासनी सगळ्यासनी सांगणं आहे, ते करताय तुम्ही ठीक आहे, आता खेळायला तर काही जमाना झाले तुम्हाला, पण तुम्ही स्पर्धा परीक्षांची तयारी करायला लागा, चालू करा आता तुम्ही.